तर मग आपण recipi पाहूयात. चला तर मग आपण recipi start करूयात. आधी मी हे सोलून घेते, वरची साल काढून घेते अशी. हे बघा अशाप्रमाणे हे सोलून घेऊन ह्याच्यावरची साल काढायची आपल्याला. हे सगळं काढून टाका असं. हे बघा, ह्याला आता मी एका दोन असं तोडून घेऊन असं एक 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 ह्याचे पीसेस करून काढून घ्यायचं आपल्याला. हे असं निघतात हे बघा अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे एक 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 आपल्याला असं काढून घ्यायचंय. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, असं सगळेच काढून घ्यायचे इथे. आता आपलं इथे sweet corn सोलून रेडी आहे. हे sweet corn आता आपण उकडून घ्यायचं आहे. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलंय. आता ह्याच्यात एक ग्लास पाणी टाकते. आता ह्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाका आणि थोडंसं हळद टाकायचं आपल्याला. आता थोडंसं चमचानी ह्याला हलवून घ्या असं. आता आपल्याला हे सगळे sweet corn ह्याच्यात टाकायचे आहेत अशा प्रकारे. आता हे sweet corn थोडंसं उकडून घ्यायचं आपल्याला. आता मी ह्याला पाच मिनिटं करून बघा पाणी आहे का नाही. ह्याच्यात पाणी आहे. हे फक्त असं थोडंसं हलवून परत ह्याच्यावर आपण झाकण लावून ठेवूयात. तर आपण दुसरा इथे मी एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे चिरून घेऊयात आपण. आपलं sweet corn इथे उकडून रेडी आहे. आपण आता गॅसचं फ्लेम बंद करूयात. आता मी हे sweet corn इथं प्लेटमध्ये काढलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. आता मी ह्याच्यात एक चमचा बटर टाकते. आता त्याच्यात कांदा टाकते. कांदा परतून घ्या लाल होईपर्यंत. असं घरच्या घरी sweet corn बनवून मुलांना द्या, खायला खूप छान लागतं. अशा प्रकारे sweet corn बनवलं तर नक्कीच खातील मुलं. आता ह्याच्यात मी टोमॅटो टाकते. आपला टोमॅटो पण इथे फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यात आपण sweet corn टाकूया. आता हे sweet corn ह्याच्यात टाकूयात आपण. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे असं आपल्याला.
आता मी ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता मी थोडंसं मीठ टाकते. मीठ आधी थोडंसं टाकलं होतं आपण उकडताना, आता थोडंसं टाकायचं. आता मी चाट मसाला टाकते. हे बघा, एवढं टाकायचं चाट मसाला आपल्याला. आता मी एक चमचा लिंबाचा रस टाकते. हे बघा, एक चमचा टाकायचं. त्याच्याने कसं टेस्ट येतो लिंबाच्या रसाने. आता मी ह्याच्यात लाल तिखट टाकते. तुम्ही जेवढं चवीला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही टाकू शकता तुमच्या चवीनुसार. हे सगळं आपल्याला आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा फ्रेंड्स, आपलं sweet corn इथं रेडी आहे. तर कसं वाटलं ही recipi नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा फ्रेंड्स, हे बघा फ्रेंड्स, आपलं इथे sweet corn masala fry ready आहे. खूप छान आणि टेस्टी बनलेला आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, इथे किती छान दिसतोय आणि चवीला पण हो खूप सुंदर झालेला आहे, चविष्ट पण झालेला आहे. मुलांना तर नक्कीच आवडेल, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.